राधानगरीपैकी भैरी बांबर इथल्या उपेक्षित कातकरी समाजातील लोकांना कपडे, फराळ, दिवाळी सणासाठी लागणारं साहित्य देऊन खऱ्या अर्थानं दिवाळी साजरी करण्याचं काम राधानगरी इथल्या रेवताबाई एकावडे ट्रस्टनं केलंय. गेली आठ वर्ष दिवाळीचं औचित्य साधून ट्रस्ट हा सामाजिक उपक्रम राबवते. राधानगरी तालुक्यातील रेवताबाई एकावडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं गेली आठ वर्ष गरीब, गरजू, दुर्गम भागातील लोकांना दीपावली सणात भैरी बांबर इथल्या कातकरी समाज बांधवांना कपडे, फराळाचं साहित्य देऊन खऱ्या अर्थानं दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न केलाय. गेली शंभर वर्षाहून अधिक काळ कातकरी समाज इथल्या माळरानावर वास्तव्य करत असून कोणत्याच मूलभूत सुविधा उपलब्ध नसताना जीवन व्यतीत करत आहेत. चारी बाजूला घनदाट जंगल अशातच हा समाज राहत असून त्यांनाही दिवाळीचा आनंद घेता यावा यासाठी कपडे आणि साहित्य वाटप केलं असल्याचं ट्रस्टचे अध्यक्ष प्रल्हाद एकावडे यांनी सांगितलं. कुटुंबांना दिवाळीचं साहित्य मिळाल्यानं सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी राधानगरी धरण उभारणीसाठी या समाजातील लोकांना आणलं होतं. धरण उभारणीनंतर या समाजाला रोजगार मिळाला नाही, त्यामुळे या समाजातील लोकांनी जंगलातील तमालपत्री आणि औषधी झाडपाला विकून कुटुंबाचा उदरनिर्वाह केला. मात्र वन्यजीव विभागाच्या जाचक अटीमुळे या समाजावर बेकारीची कुऱ्हाड कोसळल्यानं मोठी परवड झाली आहे. मात्र एकावडे ट्रस्टनं त्यांना दिवाळीच्या माध्यमातून साहित्य देऊन धीर देण्याचं काम केलंय. यावेळी राधानगरीच्या माजी सरपंच कविता शेट्टी, विलास रणदिवे, सिया पालकर, ऋषिकेश पालकर, प्रल्हाद एकावडे, वृषाली एकावडे, प्रणित एकावडे, लहू कोंडवळ, श्रीपती निकम, वासंती निकम यांच्यासह कातकरी समाज बांधव उपस्थित होते.